हाय फ्रेंड, आज गेले होते मी मोखाडा गावामध्ये. मोखाडा गाव हे माझं जन्मगाव आहे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत लहानपणापासूनच्या. मोखाडा गाव हे पहिल्यांदा खूप साधं सिंपल होतं. आता खूप म्हणजे खूप सुधारणा झाली आहे मोखाडा गावामध्ये. हे दिसतं हे पूर्ण जंगल होतं. आता इतकी सुधारणा झाली आहे ना का हे बघून इतकं समाधान वाटतं मनाला का या गावात माझा जन्म झालेला आहे आणि खूप साऱ्या आठवणी लहानपणापासूनच्या. हे दुकानं, या बिल्डिंग बघून खूप समाधान वाटतं. माझे वडील या मोखाडा गावामध्ये सर्व्हिसला होते, म्हणून मी खूप वर्ष या गावामध्ये राहिली आहे आणि खूप आवडतं हे माझं जन्मगाव. की जाड दुकानं झाली आहेत ना, पहिल्यांदा काही नव्हतं इकडे. आणि या दुकानांच्या पाठीमागे वरती जे झाडं दिसत आहेत ना, त्या साईडला PW office आहे. त्या PWD ऑफिसमध्ये माझे वडील नोकरीला होते आणि आम्ही राहायचंसुद्धा तिकडे. आणि बघा किती आता सुधारणा झाली आहे. पहिल्यांदा हे काहीच नव्हतं, सगळं मोकळं होतं हे. आणि 15-16 वर्षानंतर आज मी गेले होते तिकडे मोखाड्या गावामध्ये. इतकं बघून मनाला समाधान वाटत होतं. आणि बसस्टँड आहे मोखाड्याचं आणि या साईडला मार्केट असतो. हे समोरचा रोड दिसतो, इकडे मार्केट भरतो आणि मोठा बोवाडा असतो या मोखाड्या गावामध्ये, इतका बघण्यासारखा असतो. आणि याच्या पुढे एक तळं आहे. हे बघा, हे दिसतं हे तळं. या तळ्यावरच्या आमच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत आणि खूप भारी वाटतंय आज बघून मला हे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा. आणि